नमस्कार मित्रांनो, Nkofficial101 या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मजूर मी थंबनेल बघितलंच असेल, आजचा विषय काय आहे? त्यांची कमतरता आणि शेतीला यांत्रिकीकरण कसं लाभलं आहे ते बघा. आज आपण आज बारंगा फाटा इथं आलेलो आहोत, हिंगोली जिल्हा. ही मशीन आहे बघा, ही मशीन आहे, याच्यामध्ये खत पेरतोय आणि उसाच्या जे वरती खांडे आले असतात तो खांड्या कट करतोय दोन आणि उसाला भर पण लावते. अशा तीन प्रकारचं काम. मित्रांनो, हे आहे त्या मशीनचे मालक आणि या ट्रॅक्टरचे मालक. या मशीनविषयी आपल्याला थोडक्यात सांगतील काय काय शेतीला फायदा होतो आणि काय काय याचा यूज आहे. चला तर मित्रांनो, भैया तुमचं थोडं थोडक्यात इंट्रोडक्शन करून द्या, तुमचं नाव सांगा.
माझं नाव दिनेश गणेशराव कदम व तसेच या मशीनचा उपयोग आपला ऊस गेल्याच्या बाद आपण फुकून दिल्याच्या बाद मजदूर न भेटता हे मशीन ऊस फाडणार, साईड फोडणार आणि खत पेरणीसोबत तिन्ही काम एकदाच होणार. आज मजुराची बहुत कमतरता असल्यामुळं कामं तिन्ही एकदाच होऊ शकतात.
हो, थोडक्यात आम्हाला सांगा की कसं कसं काम करते तुमची मशीन. ते खाल
हे जे आहे ते चक्री जे आहे ते ऊस फाडण्याचे काम करत आहे. हे जे चक्री आहे ते, आणि याच्यामध्ये खत आहे. हे खत, हे दोन पायपा वाटा खत पडत आहे. हे तेव्हाच ऊसाला ताबडतोब खत सुद्धा पुरत आहे. याच्यामध्ये एक पोतं खताचं ऑलरेडी बसते.
याच्यामध्ये मित्रांनो खत आहे आणि हे बघा, हे चाक जसं जसं पुढे चालत जाईल त्याप्रमाणे हे चाक फिरत जाईल आणि या साईडला असं खत पडत जात. आजच्या घडीला मजुराची कमतरता यामुळे यांत्रिकीकरणाला सर्वात जास्त पसंती शेतकरी देत आहे. कारण की आजच्या घडीला जवळपास हे 1 एकर क्षेत्र आहे. 1 एकर क्षेत्राला याचे ऊसाचे जे वरती खंडके आलेले असतात अशा छोट्या छोट्या अशा, हे याला कट करायला 3 ते 2 दिवस लागत होते. तर आज आपण एका घंट्यामध्ये याचा क्लीन करून
तीन कामं होत आहे
आणि त्यातल्या त्यात खत पण होत आहे आणि रानाची मशागत पण होत आहे, रान पण फुटत आहे. हे बघा, हे रानाची फोडत आहे, हे फण आहेत, हे फण रान फोडतात आणि भर लावतात. अशा प्रकारे आहे. मजुराच्या कमतरतेमुळे शेतकऱ्याला यांत्रिकीकरण वळायला लागत आहे.
आज मजूर जर शेतामध्ये काम करायला बोलवला तर 500 रुपये लागतात.
ते पण दिवस
ते पण सकाळी 11 वाजता येतो आणि 5 वाजता जातो. दुपारी 1 तास त्याला सुट्टी. मित्रांनो, जर कुण्याही शेतकऱ्याला जर हवी असेल अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तर ही मशीन उमरखेड तालुका, उमरखेड जिल्हा यवतमाळ, बरोबर ना?
हां, बरोबर.
या ठिकाणी उपलब्ध आहे. आईनाथ म्हणून आणि एक सांगायचं म्हणजे महाराष्ट्र शासनाकडून याच्यावर सबसिडी येते.
आईनाथवाले दुकान आहे. हां.
किती टक्के सबसिडी आहे?
85,000ला मशीन आहे, 35,000 रुपये सबसिडी.
त्या मशीनची किंमत आहे 85,000 रुपये आणि याच्यावर सबसिडी 35,000 रुपये सबसिडी येते.
35,000, हां.
आणि अशा प्रकारे महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी यांत्रिकीकरण उपअभियान 2022-23 या वर्षी यांनी घेतलेला आहे. आणि जे मालक आहे मशीनचे ते प्रवीण गणेशराव कदम हे आहेत, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, याचं गाव आहे फुटाणा. हे अशा प्रकारे आहे मित्रांनो, ज्यांना कुणाला पाहिजे असेल तर मिळून जाईल. हे उमरखेड आणि तो जो डीलर आहे त्या डीलरचा मोबाईल नंबर रोहित कृषी म्हणून आहे, रोहित कृषी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड. हे अशा प्रकारे मशीन आहे मित्रांनो. गव्हर्नमेंटची याच्यावर सबसिडी पण आहे, कृषी विभागाकडून सबसिडी पण मिळतं. याचा अगोदर काय प्रोसेस असते ऑनलाईन करायची, ती ऑनलाईन प्रोसेस करायची, नंतर घेऊन जायचे.